ब्रम्हपुरीत काँग्रेसचा झंझावात, 23 पैकी 21 जागांवर एकहाती सत्ता. विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या सक्षम नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने ब्रह्मपुरी नगरपालिकेच्या निवडणुकीत घवघवीत यश संपादन करत राजकीय वर्चस्व सिद्ध केलंय. महानगरपालिकेच्या एकूण 23 नगरसेवक जागांपैकी तब्बल 21 जागांवर काँग्रेसने विजय मिळवत एक हाती सत्ता प्रस्थापित केली आहे. या निकालामुळे ब्रह्मपुरी नगरपालिका सभागृहात काँग्रेसला स्पष्ट बहुमत झाले असून मतदारांनी काँग्रेसवर विश्वास व्यक्त केल्याचं स्पष्ट झालंय. नगराध्यक्ष पदाच्या थेट निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार योगेश बालाजी मिसार यांनी निकटम प्रतिस्पर्धी भारतीय जनता पक्षाचे प्राध्यापक सुयोग बाळबुद्धे यांचा तब्बल 9573 मतांनी दणदणीत पराभव केलाय. योगेश मिसार यांना एकूण 15,408 मते मिळाली, तर भाजपचे उमेदवार प्राध्यापक सुयोग बाळबुद्धे यांना केवळ 5835 मते मिळू शकली आहेत. बहुजन समाज पार्टीचे निहाल ढोरे यांना 832 मते, तर तिसऱ्या आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार मिलिंद भणारे यांना 730 मते मिळाली. नगरसेवक निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांनी जवळपास सर्वच प्रभागामध्ये वर्चस्व राखले. भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना प्रत्येकी फक्त एकाच जागेवर समाधान मानावे लागले. यामुळे ब्रह्मपुरी नगरपालिकेवर भाजपचा पूर्णपणे पराभव झाल्याचं चित्र स्पष्ट झालंय. या निवडणुकीत भारतीय जनता पक्षातील अंतर्गत गटबाजीचा मोठा फटका बसल्याचं राजकीय विश्लेषक सांगत आहेत. या निकालामुळे भाजपचे माजी आमदार प्राध्यापक अतुल देशकर यांना मोठा धक्का मानला जातोय. विशेष म्हणजे भाजपचे नवनिर्वाचित नगरसेवक मनोज भोपाल हे केवळ 7 मतांनी, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अविनाश राऊत हे अवघ्या 1 मताच्या फरकाने विजयी झाले. एकूणच या निवडणुकीत काँग्रेसने केलेले दणदणीत प्रदर्शन हे मतदारांचा स्पष्ट कौल असल्याचं मानलं जात असून ब्रह्मपुरीच्या राजकारणात काँग्रेसने आपले निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले आहे. जनता टाइम्स आणि JATa TV चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.